पर्व.
ओबीसी सर्व.
एकच पर्व.
ओबीसी सर्व.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आके सर तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मुंडे साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जानकर साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जय ओबीसी.
महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजाची संख्या मोठी असताना काही जाती ओबीसीमध्ये मिसळून ओबीसीवर अन्याय होण्याची शक्यता दिसत आहे. यामुळे पूर्ण महाराष्ट्रातला सर्व ओबीसी आणि मागासवर्गीय समाज हा एकजुटीनं पेटून उठलेला आहे. येत्या इलेक्शनमध्ये याचा जास्तीत जास्त परिणाम दिसून येईल. तरी शासनाला एक आव्हान करायचं आहे की ओबीसीमध्ये कुठल्याही जातीचा वर्चस्व किंवा त्याच्यामध्ये समाविष्ट होणं किंवा ओबीसीवर अन्याय होणं हे कदापि शक्य करून घेतलं जाणार नाही. आता ओबीसी समाज जागृत झालेला आहे.
आज या ठिकाणी आपण सर्व बहुसंख्येने जमले आहेत, तरी मी एक वंजारी समाजाचा घटक म्हणून, ओबीसीमध्ये असणारा एक ओबीसीचा घटक म्हणून मी माझ्या सर्व महाराष्ट्रातल्या, माझ्या तालुक्यातल्या सर्व बांधवांना एकच विनंती करतो, आपल्यावर कुठेतरी अन्याय होत आहे, त्या राजकीय असो, शैक्षणिक असो या कुठेही असो, तर आपण या समाजावर अन्याय होत असताना आपण अन्याय सहन न करता या महाराष्ट्रातल्या कुठल्याही अन्यायाला बळी न पडता आपण एकत्रित येऊन आपल्यावर होणारा अन्याय हाणून पाडण्यासाठी आपण या ठिकाणी या मोर्चासाठी आणि या ओबीसी बचावसाठी आपण लढत आहे. तर तुम्ही माझ्यासोबत याचा अशी मी ग्वाही आपल्या या माध्यमाला देतो आणि सरकारला एकच सांगतो की आमच्या ओबीसीचे जर तुम्ही धक्का लावायचा प्रयत्न करत असाल तर आम्ही पण शांत बसणार नाही, आम्ही तेवढेच पेटून उठणार. एवढी या ठिकाणी दोन शब्द बोलतो.
तुळजापूर तालुक्याच्या वतीने, ओबीसी समाजाच्या वतीने आज बैठक संपन्न झाली. आजच्या बैठकीमध्ये जो ओबीसी समाजावर जो अन्याय होत आहे, आरक्षणाच्या बाबतीमध्ये जी गदा येत आहे ओबीसी समाजावर, ते गदा कुठं तर हाणून पाडण्यासाठी आज माळी ओबीसी समाजाच्या वतीने आम्ही रस्त्यावर येणार असून अगदी थोड्याच दिवसामध्ये ओबीसी समाजाच्या वतीने, तुळजापूर तालुक्याच्या वतीने एक महाएल्गार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि आमचा जो हक्क आहे या हक्कावर आम्ही कदापिही गदा येऊ देणार नाही, एवढेच या माध्यमातून मी आजी सांगू इच्छितो.
ओबीसी समाजाचा एक महाएल्गार मेळावा आयोजित करण्यासाठी जी बैठक आयोजित केली होती, त्या बैठकीला तालुक्यातून बऱ्याच समाजाचा उत्स्फूर्तपणे पाठिंबा होता आणि याच्यात असं ठरलं, आमचं जो आरक्षण आहे ते आरक्षण दुसरं कुणीही येऊ नये आणि शासनांना एक विनंती आहे, त्यांनी 57 लाखाच्या बोगस नोंदी जी ने दिलेत, प्रमाणपत्र दिलेत, त्या प्रमाणपत्र एकतर कायदेशीर नाहीत, बेकायदेशीर असं टेबल लावून त्यांनी वाटलेत. प्रमाणपत्र काढताना 3-3 महिने हेलपाटे मारायला लावतात. पण हे सगळं चुकीचं आहे, बेकायदेशीर आहे आणि त्यांना पूर्ण ओबीसी समाजाचा फार मोठा रोष आहे. त्यामुळे शासनाने तो निर्णय घेऊ नये.
आज वडर समाजातर्फे आम्ही ओबीसी एल्गार मोर्चाच्या सभेला उपस्थित होतो आणि आमच्या हेच मागणं आहे की त्यांचं ताट सेपरेट राहावं आणि आमचं ताट आमचं, आमच्या ताटातलं आरक्षण आम्ही देऊ शकत नाही. आमची पोरं अजून प्रगत झाली नाहीत, अजूनही लोक हातावर पोट आहे, त्यांना का राहायला घर नाही आणि जेव्हा करतील तेव्हा लोक खातेत. त्याच्यामुळं आम्ही आमच्या आरक्षण अजून आमचे लोक प्रगत झाले नाहीत म्हणून आम्ही देऊ शकत नाही. आणि आमचा ओबीसींना सगळ्यात मोठा मोर्चा निघणार आहे आणि सरकारला जर वाटत असेल कोणाच्या दबावाखाली निर्णय चुकीचा घेतील म्हणून, मग आम्ही पण आमच्या पद्धतीने दाखवून देऊ त्यांना पाडून, सगळेच्या सगळे आमदार पाडू आम्ही. जय बजरंग.
तुळजापूर तालुक्यात जो हा महा एल्गार मेळावा होणार आहे त्याला संपूर्ण पाठिंबा आहे.
आज महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या पुण्य पावन अशा नगरीमध्ये सर्व तुळजापूर तालुक्यातल्या ओबीसी समाज बांधवांनी आरक्षणावर गदा येत आहे म्हणून लवकरच तुळजापूर तालुक्यामध्ये भव्य असा महाएल्गार मेळावा करण्याचं नियोजन करण्यासाठी बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीसाठी मी नागनाथ दत्तू बोरगावकर, राहणार उमरे गावात, मी गुरव समाजाचा आहे आणि ओबीसी समाजामध्ये आहे. तर आमच्या आरक्षणावर गदा येत आहे म्हणून आम्ही हा महाएल्गार मोठ्यात मोठा करू आणि आमच्या आरक्षणावर होणाऱ्या अन्यायापासून आम्ही हे करण्याचा प्रयत्न करू.
आज शासकीय विश्रामगृह पापनास सर्किट हाऊस येथे ओबीसी समाजाचे सर्व घटकातील श्रेष्ठ मंडळी यांच्या समेत आणि तरुण सहकारी, श्रेष्ठ मंडळीचं मार्गदर्शन, तरुण सहकाऱ्यांचं सहकार्य यांच्या माध्यमातून लवकरच महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी येथे महाएल्गार मेळावा आयोजन करण्याचे एक चर्चा झाली आणि त्या दृष्टीनं पहिलं पाऊल आज सर्व समाज बांधवाच्या वतीनं तुळजापूर नगरीमध्ये पडलेलं आहे. आणि लवकरच सर्व नेते मंडळी, ओबीसीचे नेते मंडळी यांची भेट घेऊन एक दोन दिवसामध्ये तारीख जाहीर करण्यासंदर्भात दुसरी मीटिंग होईल आणि कामाला प्रत्यक्ष सुरुवात होईल.